नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला लोकमत वृत्तपत्रात काही जाहिराती आल्या आहेत त्या जाहिराती सविस्तर पाहूया पाहिजेत महात्मा फुले शिक्षण संस्था रेशीमबाग नागपूर रजिस्टर नंबर बी एकोणीस ऑब्लिक साठ विदर्भ प डॉट ट्र डॉट क्रम डॉट एफ वन फाईव्ह सेवन एन क्रांतीसूर्य महात्मा फुले मार्ग रेशीमबाग चौक नागपूर डॅश फोर फोर झिरो झिरो टू फोर पद व्यवस्थापक पुरुष संख्या एक शैक्षणिक पात्रता पदवीधर प्रशासकीय कामाचा अनुभवास प्राधान्य पद दोन लिपिक ऑब्लिक अकाऊंटंट पुरुष संख्या एक शैक्षणिक पात्रता पदवीधर संगणकाचे ज्ञान अकाउंटंट कामाचा अनुभवास प्राधान्य प्रत्यक्ष मुलाखत रविवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अर्ज व मूळ कागदपत्रासह संस्थेच्या कार्यालयात सकाळी अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे प्रा अरुण पवार अध्यक्ष फोन झिरो सेवन वन टू डॅश टू सेवन फोर एट वन फाईव्ह नाईन श्री रवींद्र अंबाटकर सरचिटणीस ॲडव्हर्टाईजमेंट नंबर सेकंड सरस्वती विद्यालय इस्टॅब्लिश्ड इन 1984, एटी फोर रजिस्टर नंबर डॅश यफ 411 yen a tamil linguistic minority institution shankarnagar nagpur dash 440010 applications are invited from the eligible candidates for the post given below serial number 1 post Shikshan sevak number of post 3 subject all subjects classes वन टू फोर प्रायमरी कॅटेगिरी ग्रँड टीन एड क्लिअर वेकन्सी क्वालिफिकेशन यच एस एस सी डी एड ऑब्लिक डी एल एड विथ टी ई टी ऑब्लिक सी टी ई टी पेपर वन सिरियल नंबर टू पोस्ट शिक्षण सेवक नंबर ऑफ पोस्ट वन सब्जेक्ट मॅथ्स अँड सायन्स क्लासेस सिक्स टू एट सेकंडरी कैटेगरी ग्रँट इन एड क्लिअर व्हेकन्सी क्वालिफिकेशन बी एस सी बी एड विथ टी टी ऑब्लिक सी टी टी पेपर टू सिरियल नंबर थ्री पोस्ट शिक्षण सेवक नंबर ऑफ पोस्ट वन सब्जेक्ट केमिस्ट्री अँड बायोलॉजी क्लासेस सिक्स टू एट सेकंडरी कॅटेगरी ग्रँट इन एड क्लिअर व्हेकन्सी क्वालिफिकेशन बी एस सी बी एड विथ टी टी ऑब्लिक सी टी टी पेपर टू सिरियल नंबर फोर सुपरवायजर फॉर प्री प्रायमरी डिपार्टमेंट नंबर ऑफ पोस्ट वन क्लासेस प्री प्राईमरी डिपार्टमेंट कॅटेगिरी अनएडेड क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट विथ मॉन्टेसरी ऑब्लिक ई डबल सी ई विथ मिनिमम टेन इयर्स एक्सपीरियन्स पोस्ट ऑफ serial number 1 2 and 3 scale of pay as per government rule of section Sevak. point number 2 candidates studied through english medium and having fluency in english only apply point number 3 qualification must be through regular studies and approved universities point number 4 only eligible and shortlisted candidates will be called for personal interview. Point number five candidates already in regular service in other institutions are also eligible to apply following due procedure. Point number six for the post of serial number four only female candidates will be preferred. Point number seven candidate with additional skills like music dance craft and arts will be preferred point number 8 application forms will be available in the school office on all working days from 26 12 2023 to 5 1 2024 from 11 am to 5 pm point number 9 filled in application forms along with copy of test मोनियल्स टू बी सबमिटेड ऑन आवर बिफोर एट वन टू थाउजंड ट्वेंटी फोर इन द स्कूल ऑफिस बिटवीन एलेवन ए एम टू फाईव्ह पी एम हेडमास्टर प्रायमरी हेडमास्टर सेकंडरी सेक्रेटरी एस आय ई एस जाहिरात क्रमांक तीन सर्च आरोग्यसेवा व संशोधन संस्था गडचिरोली पाहिजेत नंबर वन सिव्हिल इंजिनियर पात्रता बी सिव्हिल ऑब्लिक डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग एकूण पदसंख्या एक किमान पाच वर्षाचा प्रत्यक्ष बांधकामाचा अनुभव क्रमांक दोन प्रसिद्धी अधिकारी पात्रता यम ए जर्नॅलिझम ऑब्लिक मीडिया ऑब्लिक कम्युनिकेशन्स मराठी प्लस इंग्लिश रायटिंग एकूण पदसंख्या एक किमान सात वर्षाचा अनुभव क्रमांक तीन मेडिकल ऑफिसर मोबाईल मेडिकल युनिट पात्रता बी ए यम एस किमान दोन वर्षाचा रुग्णसेवेचा अनुभव नंबर चार डाटा एंट्री ऑपरेटर प्लस ॲनालिस्ट पात्रता डिग्री आणि एक्सेलमध्ये तज्ज्ञ एक्सेल वापरण्याचा किमान दोन वर्षाचा अनुभव अर्ज करण्यासाठी यच आर ॲट द रेट सर्च फॉर हेल्थ डॉट एन जी ओवर तुमचा सी व्ही ऑब्लिक रिझ्यूम पाठवा अधिक माहितीसाठी दिलेल्या संकेतस्थळाला भेट द्या धन्यवाद